हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलो आहोत नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथे, जिथे आहे अद्भुत शक्तिस्थान विंध्यवासिनी देवीचे प्राचीन मंदिर. हिरव्यागार डोंगरांमध्ये वसलेलं हे मंदिर शांततेचं, श्रद्धेचं आणि शक्तीचं प्रतीक आहे. चला तर मग पाहूया या देवीस्थानाची सुंदर परिसर रचना, आकर्षक मूर्ती आणि भक्तिभावाने भरलेलं वातावरण. नाशिक जिल्ह्यात दिंडोरी तालुक्यात विंध्यवासिनी देवीचे प्रसिद्ध मंदिर आहे. ह्या देवीचे मूळ स्थान उत्तर प्रदेशातील विंध्याचल पर्वतावर आहे. दिंडोरीतील विंध्यवासिनी देवी हे सोनार, तेली, ब्राह्मण, माळी, न्हावी आदी कुळांचे कुलदैवत आहे. तसेच दिंडोरीचे ग्रामदैवत म्हणूनही हे स्थान ओळखले जाते. दिंडोरीपासून तीन किलोमीटर अंतर तर नाशिकपासून बत्तीस किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. नाशिकपासून एस टीने दिंडोरीला यावे. दिंडोरीपासून थेट मंदिरापर्यंत खाजगी वाहने दिंडोरी स्थानकापासून उपलब्ध आहेत. तुम्ही जर खाजगी वाहनाने येत असाल तर एस टी स्टँडच्या समोरूनच म्हणजेच नाशिक कळवण रोडच्या डाव्या हातानेच वळावे. मोठा पूल पार करताच डाव्या हाताला वळावे. खाजगी वाहने थेट मंदिराच्या वाहनतळापर्यंत जाऊ शकतात. मंदिर परिसरात भव्य असे पार्किंग आहे. यामुळे इथे येणाऱ्या भाविकांना कुठलीच अडचण होत नाही. पूर्वी लहान असलेल्या ह्या मंदिराचा एकोणावीसशे सत्त्याण्णवमध्ये जीर्णोद्धार करण्यात आला. त्यावेळी सोनार समाजातर्फे ट्रस्ट स्थापना करण्यात आली. त्यावेळी ह्याच ट्रस्टमार्फत मंदिराच्या परिसरात हजारो झाडे लावण्यात आली. ती आता मोठी झाल्यामुळे येथे गर्द वनराई पाहायला मिळते. त्यामुळे येथील वातावरण काहीसे थंड व प्रसन्न आहे. मंदिर परिसरात विविध पक्षी व मोर वावरताना दिसतात. मंदिर परिसर प्रशस्त असून येथे स्वच्छतेवर भर देण्यात आल्याचे जाणवते. भाविकांच्या मते देवीच्या कृपेने त्यांच्या जीवनात अनेक चमत्कारिक अनुभव आलेले आहेत. तसेच येथे घडलेल्या काही आख्यायिकाही आहेत, त्या आम्ही लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत. होय, आमचे लहानपण सर्व ह्याच गावी गेलेले आहेत. ह्यातली एक आख्यायिका अशी की ही ही योगमाया आणि आपली नांदुरी वणी गडावरची सप्तशृंगी ही आदिमाया ह्या दोन्ही शक्ती महिषासुराचा वध करण्याकरता एकत्र झाल्या आणि दोघांनी मिळून त्याचा वध केला. महिषासुराचा वध केल्यानंतर सप्तशृंगी देवीने जाताना महिषासुराचे शिर घेऊन गेली. म्हणून जर तुम्ही पाहिले असेल किंवा जर तुम्ही तिथे गेलात तर तुम्हाला तिथे फक्त शिर बघायला मिळेल. तिथल्या पहिल्या पायरीवर फक्त आणि फक्त शिर आहे, त्याला धड नाही आहे. आणि ह्या विंध्यवासिनी देवीसमोर धड धड आहे, ज्याला शिर नाही आहे. एकोणावीसशे सत्त्याण्णवमध्ये ज्यावेळेस मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी ट्रस्टचे निर्माण करण्यात आले, त्यावेळी चैत्र पौर्णिमेच्या वेळेस नाशिक येथून गंगेचे पाणी कावड स्वरूपात आणून देवीचा अभिषेक करण्यात आला. चैत्र नवरात्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली होती.
मंदिरात प्रवेश करताच भव्य असा सभामंडप आपल्याला बघायला मिळतो. ह्या मंदिरामध्ये आल्यावर आपल्याला दिसेल की सुरुवातीलाच देवीचे पावले आहेत. ह्याचे कारण असे की साडेतीनशे चारशे वर्षे जुने स्वयंभू असे नऊ बाय नऊचे मंदिर ह्या ठिकाणी होते. त्यानंतर मंदिराचा जीर्णोद्धार, नवीन प्रतिमा, प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आणि त्यावेळेसची जी स्वयंभू मूर्ती होती तिची स्थापना, प्राणप्रतिष्ठा पुढे नवीन मंदिरात करण्यात आलेली आहे. आणि ह्या जागेवरती काहीतरी निशाणी असावी म्हणून इथे देवीच्या चरण पादुका स्थापन केलेल्या आहेत. दररोज सकाळ संध्याकाळ देवीची पूजा व आरती होते. प्रमुख उत्सव नवरात्र, चैत्र पौर्णिमा, कोजागरी, महाशिवरात्र, अरण्यषष्ठी हे उत्सव मोठ्या प्रमाणावर येथे साजरे होतात व आशीर्वादार्थ मोठ्या प्रमाणावर भाविक येतात. देवीची मूर्ती काळ्या पाषाणाची आहे. उंची सव्वा पाच फूट इतकी असून मूर्ती अतिशय प्रभावशाली आहे. देवीचे त्रिनेत्र रूप दाखवलेले आहे, म्हणजे कपाळावर तिसरे डोळे. तिच्या चार हातात शस्त्रे आणि आशीर्वाद मुद्रा आहेत. देवीच्या डाव्या हातात कमळ आणि त्रिशूल तर उजव्या हातात तलवार आणि आशीर्वाद मुद्रा दिसते. देवीच्या मुखावर शांत पण सामर्थ्यशाली भाव आहेत, जे शक्ती, संरक्षण आणि मातृत्वाचे प्रतीक मानले जाते. आणि शेजारील शेंदूर वर्णातील प्रतिमा ही मंदिराच्या जीर्णोद्धारापूर्वीची पुरातन मूर्ती आहे. मूर्तीच्या दोन्ही बाजूंना नवदुर्गांच्या प्रतिमा आहेत. विंध्यवासिनी देवीबाबत आख्यायिका अशी आहे की देवकीच्या आठव्या गर्भातून जन्मलेल्या कृष्णाला वासुदेवाने कंसापासून वाचविण्यासाठी यमुना नदी पार करून गोकुळात नंद व यशोदेच्या घरी पोहोचवले. त्याचवेळी यशोदेच्या गर्भातून मुलीच्या रूपात जन्मलेल्या आदिशक्ती पराशक्ती योगमाया देवीला गुप्तपणे मथुरेतील तुरुंगात आणले. कंसाला जेव्हा देवकीच्या आठव्या मुलीच्या जन्माबाबत समजले तेव्हा तो तात्काळ कारागृहात पोहोचला. त्याने त्या नवजात कन्येला दगडावर आपटून मारण्याचा प्रयत्न केला असता ती त्याच्या हातातून निसटली व आकाशात पोहोचली. तिने आकाशात आपले दिव्य स्वरूप प्रकट करून कंसाच्या वधाची भविष्यवाणी केली व ती तिथून विंध्याचल येथे पोहोचली. त्यामुळे तिला नंदाघरची देवी असेही म्हटले जाते. विंध्याचल पर्वतावरील देवीचे स्थान हे पूर्णपीठ आहे, तर दिंडोरी येथील देवीचे स्थान हे अर्धपीठ मानले जाते. भाविकांच्या हाकेला धावून जाणारी व नवसाला पावणारी देवी म्हणून ह्या देवीची ख्याती आहे. तसेच आख्यायिकानुसार सृष्टिकर्ता ब्रह्मदेवाने सर्वात प्रथम मनु आणि शतरूपा यांचे निर्माण केले. विवाहानंतर मनुने आपल्या हाताने देवीची मूर्ती बनवून अनेक वर्ष कठोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन देवी भगवतीने त्याला निष्कंटक राज्य, वंशवृद्धी तसेच परमपद मिळण्याचा आशीर्वाद दिला आणि वर दिल्यानंतर देवी विंध्याचल पर्वतावर निघून गेली. सृष्टीच्या प्रारंभापासूनच विंध्यवासिनी देवीची पूजा होत आलेली आहे. तसेच सृष्टीचा विस्तार तिच्या आशीर्वादाने झाला आहे अशी मान्यता आहे.
तर मित्रांनो, अशा या विंध्यवासिनी देवीच्या पवित्र मंदिरात दर्शन घेऊन मन अगदी प्रसन्न झालं. इथे आल्यानंतर एक अद्भुत शांती आणि देवीच्या शक्तीचा अनुभव येतो. तुम्हीही या ठिकाणी नक्की भेट द्या आणि देवीचे आशीर्वाद घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि रेड चिली चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत. जय माता विंध्यवासिनी.